नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचा 38वा वर्धापन दिन व गुरुपौर्णिमा महोत्सव उत्साहात. 30 जून ते 9 जुलै दरम्यान विविध धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन. श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ अक्कलकोट या धर्मादाय संस्थेचा 38वा वर्धापन दिन व श्री गुरुपौर्णिमा महोत्सव दिनांक 30 जून ते 9 जुलै या कालावधीत विविध धार्मिक, सांस्कृतिक व समाजोपयोगी उपक्रमांनी उत्साहात साजरा होणार आहे. या कार्यक्रमाची माहिती कार्यकारी अध्यक्ष अमोलराजे जन्मंजयराजे भोसले यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी सचिव शामराव मोरे यांनी महोत्सवाचे सविस्तर नियोजन सादर करताना सांगितले की श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ 1988 पासून अन्नदानासारखे पवित्र कार्य अविरतपणे करत आहे. संस्थापक अध्यक्ष जन्मंजयराजे विजयसिंहराजे भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली मंडळ सामाजिक बांधिलकी जपत धार्मिक, पर्यावरणपूरक, सांस्कृतिक आणि क्रीडा क्षेत्रात कार्यरत आहे. महोत्सवाची सुरुवात सोमवार 30 जून रोजी सायंकाळी 6:30 वाजता दीप प्रज्वलनाने होणार आहे. या उद्घाटन प्रसंगी अक्कलकोट विरक्त मठाचे बसलिंग महास्वामी, श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानचे मुख्य पुजारी मोहन पुजारी, स्वामी समर्थ समाधी मठाचे वेदशास्त्री अण्णू महाराज, अक्कलकोटचे तहसीलदार विनायक मगर, नगर परिषदेचे सीईओ रमाकांत टाके, उपविभागीय पोलीस अधिकारी विलासराव यमावार, अक्कलकोट उत्तर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजेंद्र टाकणे, दक्षिण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक महेश स्वामी, अक्कलकोट पंचायत समितीचे गटविकास अधिकारी शंकरराव कवितके आणि श्री स्वामी समर्थ देवस्थानचे चेअरमन महेश इंगळे आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. मान्यवरांच्या हस्ते श्री स्वामी समर्थ महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करून दीप प्रज्वलनाने या कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात येणार आहे. महोत्सव कालावधीत दररोज सायंकाळी 7:30 ते 9:30 या वेळेत राज्यभरातील मान्यवर कलाकार विविध विषयांवरील सादरीकरण करतील. या कार्यक्रमाद्वारे आध्यात्मिक, सांस्कृतिक आणि सामाजिक जागृती घडवण्याचा मंडळाचा उद्देश आहे. या पत्रकार परिषदेला मंडळाचे उपाध्यक्ष अभय खोबरे, सचिव शामराव मोरे, विश्वस्त भाऊ कापसे, संतोष भोसले, लक्ष्मण पाटील, मनोज निकम, अनिकेत सोनटक्के, सेवेकरी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
श्री स्वामी समर्थ. अक्कलकोटच्या श्री स्वामी समर्थांचे अन्नदानाचे कार्य करणारे श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ अक्कलकोट हे धर्मादाय न्यास उद्याच्या 30 जून 2025 ते 9 जुलै 2025 दरम्यान धर्मसंकेत व सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन श्री गुरुपौर्णिमेनिमित्त केलेले आहे. गुरुपौर्णिमा ही 10 जुलै 2025ला संपन्न होणार आहे आणि या निमित्त कार्यक्रमाचे आयोजन नेटकेपणानं करण्यात आलं आहे. कार्यक्रमाची सुद्धा जय्यत तयारी करण्यात आलेली आहे.
मंडप, गावामध्ये ठिकठिकाणी बॅनर, पोस्टर्स, पत्रिका, सगळ्यांना पत्रिकेचं वाटपसुद्धा करण्यात आलेलं आहे. एकंदरीत कार्यक्रमाची सुद्धा तयारी झालेली आहे आणि सर्व पत्रकार बंधूंना देखील तसं आवाहन आपण केलेलं आहे की बाबा रोजच्या रोज त्यांनी ह्या कार्यक्रमाचं हे करायचं. आणखी 10 जुलैला मात्र काही दिग्गज मंडळींच्या, मान्यवरांच्या, देणगीदारांच्या शुभ हस्ते स्वामींना महानैवेद्य दाखवून संध्याकाळी स्वामी समर्थांच्या पालखीची धूमधडाक्यामध्ये गावामध्ये प्रमुख मार्गाने मिरवणूक निघणार आहे. असं करून एकंदर टोटली श्री गुरुपौर्णिमा आणि स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ वर्धापन 38वा वर्धापन दिन या रीतीनं संपन्न होणार आहे. श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ अक्कलकोट या धर्मादाय न्यासाच्या वतीने संपन्न होणारे जे हे कार्यक्रम आहेत, श्री गुरुपौर्णिमेनिमित्त आयोजित केलेले धर्मसंकीर्तन व सांस्कृतिक कार्यक्रमाचं जे नेटकं आयोजन सन्माननीय श्री जन्मेजयराजे विजयश्रीराजे भोसले महाराज यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली आणि सन्माननीय श्री अमोलराजे जन्मेजयराजे भोसले, कार्यकारी अध्यक्ष, यांच्या देखरेखीखाली, यांच्या कर्तृत्वाने जे संपन्न होत आहे, या कार्यक्रमाला आवर्जून तालुक्यातील, जिल्ह्यातील सर्व स्वामी भक्तांनी आवर्जून हजेरी लावावी असं मी अन्नछत्र मंडळाच्या वतीनं तसेच जन्मेजयराजे विजयराजे भोसले यांच्या वतीनं सुद्धा मी सगळ्यांना आवाहन करतो.
तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.